बघा, ए, बी व सी यांनी एकत्रित 6000 रुपये मजुरीस एक काम ठरवले. ते काम एकटा ए हा 6 दिवसात तर एकटा बी हा 8 दिवसात पूर्ण करतो. सीच्या मदतीने त्या दोघांनी ते काम 3 दिवसात पूर्ण केले तर मजुरीतील बीचा वाटा किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? प्रथमतः त्या कामाचे एकूण भाग शोधू. लक्ष द्या. प्रथमतः त्या कामाचे एकूण भाग शोधा. बघा, ए हा ते काम एकटा ए हा 6 दिवसात तर एकटा बी हा तेच काम 8 दिवसात करतो. या 6 आणि 8चा लसावी काढा. बेत्री 6, बेचूक 8. लेकरांनो लक्ष द्या. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. जसं की 2 गुणिला 3 गुणिला 4, बेतिरी 6, 6 चूक 24 भाग हे एकूण काम. लक्ष द्या. आता ए आणि बी या दोघांचं प्रत्येकी एका दिवसाचं काम शोधा. बघा, हा ए ते काम 6 दिवसात करतो. मनाशी प्रश्न विचारा, ए हा एका दिवसात किती काम करतो?
कामाचे एकूण भाग 24. ए हा ते काम 6 दिवसात करतो, हा भाग जातो 4 न, म्हणजे एका दिवसात एकूण कामाच्या 4 भाग एवढं काम ए हा एका दिवसात करतो. बी ते काम 8 दिवसात करतो. एका दिवसात किती करतो काम? 24 भागीला 8, हा भाग जातो 3 न, म्हणजे बी हा एका दिवसात एकूण कामाच्या 3 भाग एवढं काम करतो. ओके, आता गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं, लेकरांनो लक्ष द्या. इथं ए, बी आणि सी. सीच्या मदतीने दोघांनी ते काम 3 दिवसात पूर्ण केलं. कोणाच्या मदतीने? सीच्या. किती दिवसात काम पूर्ण केलं? 3 दिवसात. मग 3 दिवसाचं एचं काम किती भाग, बीचं किती आणि सीचं किती? ए हा एका दिवसात एकूण कामाच्या 4 भाग एवढं काम करतो. 3 दिवसात एनं केलेलं काम 12 भाग. बी न 3 दिवसात किती काम केलं? बी एका दिवसात एकूण कामाच्या 3 भाग एवढं काम करतो. बीचं 3 दिवसाचं काम म्हणजे हा गुणाकार 9 भाग. आता दोघांनी ए आणि बी नी 3 दिवसात एकूण 12 9 21 भाग एवढं काम उरकलं. कामाचे एकूण भाग 24 पैकी 21 भाग एवढं काम ए आणि बी न 3 दिवसात पार पाडलं. मग सीच्या वाट्यावर आलेलं काम अर्थात 24 वजा 21 म्हणजे 3 भाग. आता त्यांच्या मजुरीचं गुणोत्तर आपण काढायचं, जसं की 12, 9 आणि 3 या संख्यांना संक्षिप्त रूप द्या. 3 1 3, 3 3 9 आणि 3 चूक 12, अर्थात 4 3 1 हे त्यांच्या मजुरीचं गुणोत्तर. लेकरांनो लक्ष द्या. प्रत्येकाची मजुरी काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. हे मजुरीचे त्यांचे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात समोर एकूण मजुरी तिघांना मिळत असलेली. लेकरांनो लक्ष द्या. ही बेरीज 4 3 7 1 8 एक्स बराबर 6000. यक्सला एकटं करा. आता 6000 कडे जाताना 8 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. लेकरांनो, यक्स बराबर काय? हा 750 न गेलेला भाग. यक्सची व्हॅल्यू 750. आपल्याला मजुरीतील बीचा वाटा विचारला म्हणून बीच्या मजुरीचं गुणोत्तर आहे 3x, म्हणून 3 गुणीला 750. हा गुणाकार 3 0 0, 3 5 15 5 हातचा आला 1, 3 7 21 आणि 1 22. प्रश्न, मजुरीतील बीचा वाटा किती सर? 2250 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.